महिला व बालकल्याण समिती, दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका आणि बिर्ला नेत्र रुग्णालय संलग्न नेत्रम व्हिजन सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने तेवीस मार्च अर्थात शहीद दिनाचे औचित्य साधून सिन्नर नगर परिषद येथे आरोग्य तपासणी शिबिर व कापडी मास्क वाटप उपक्रम राबविण्यात आला. आरोग्य शिबिर अंतर्गत कर्मचारी, नागरिक व नगरसेवक, नगरसेविका आदींच्या डोळ्यांची तपासणी करण्यात आली.
तेवीस मार्च अर्थात भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांचा बलिदान दिन हा सिन्नर नगर परिषदेत शहीद दिन म्हणून साजरा करण्यात आला. त्याच निमित्ताने महिला व बालकल्याण समिती, दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत बिर्ला नेत्र रुग्णालय संलग्न नेत्रम व्हिजन सेंटरचे नेत्रतज्ज्ञ दिनेश डोंगरे व क्रांती डोंगरे यांच्या संयुक्त विद्यमाने सिन्नर नगर परिषदेत कर्मचारी, कामगार, पदाधिकारी आदींच्या नेत्रांची तपासणी व मार्गदर्शन शिबिर संपन्न झाले. यावेळी अनेकांच्या डोळ्यांची तपासणी करण्यात आली. तसेच येथील बचत गटातील महिलांनी तयार केलेल्या कापडी मास्कचे वाटप देखील नगर परिषद सफाई कर्मचारी व नागरिकांना वाटप करण्यात आले. या प्रसंगी नगराध्यक्ष किरण डगळे, उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, नगरसेवक शैलेश नाईक, विजय जाधव, नगरसेविका प्रतिभा नरोटे, सुजाता तेलंग, शीतल कानडी, गीता वरंदळ, सुजाता भगत, पंकज मोरे, मनोज भगत यांसह हरिभाऊ वरंदळ, संतोष तेलंग, शहर अभियान व्यवस्थापक अनिल जाधव, सिन्नर नगर परिषद स्वच्छता कर्मचारी, महिला बचत गटाच्या सदस्या, महिला आदी उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी अनिल जाधव, शहर अभियान व्यवस्थापक, एन एल एम. सिन्नर नगर परिषद अंतर्गत महिला बालकल्याण समिती, दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत महिलांचं व आरोग्य स्वच्छता कर्मचारी यांचं नेत्र तपासणी करण्यासाठी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या अंतर्गत आज सर्वांचं नेत्र तपासणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सर्वांना कापडी मास्क देखील वाटप करण्यात आलेलं आहे. सर्वांचं डोळ्यांचं आरोग्य सुरक्षित राहावं यासाठी त्यांना नेत्रम व्हिजन सेंटरद्वारे या ठिकाणी अनमोल असं मार्गदर्शन व त्यांचं डोळ्याची तपासणी नेत्रम व्हिजनचे दिनेश डोंगरे सर यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल मी नगरपालिकेच्या वतीनं त्यांचं धन्यवाद मानतो. सर्वांनी कोरोनाबाबत सामाजिक अंतर पाळून या ठिकाणी सदर शिबिर यशस्वी केलेलं आहे. यासाठी मी नगरपालिकेच्या वतीनं सर्वांचे धन्यवाद मानतो.